आवर्जून वेळात वेळ काढून असलेले सर्वच प्रमुख मान्यवर उपस्थित असलेले सर्वच हिंदू बंधू भगिनी दोन आणि माझे सर्व तरुण न्याय यात्रेच्या निमित्ताने माझ्या अगोदर सर्वच प्रमुख मान्यवरांचे विचार आपण सर्वजणांनी ऐकलेले आहेत बांगलादेश मध्ये तुमच्या बरोबर वर खंबीर पद्धतीने उभा आहे हा संदेश आपण न्याय यात्रेच्या निमित्ताने नि द्यायचा उपस्थित आहोत ते कोणीही कुठल्या पक्षाचा लोकप्रतिनिधी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता म कार्यकर्ते म्हणून उपस्थित नाही या। आहोत पण ह्या यात्रेमध्ये उपस्थित असलेला प्रत्येक व्यक्ती हा एक हिंदू म्हणून आज ह्या यात्रेमध्ये तुम्ही सगळेजण इथे उपस्थित आहात आणि जे काय आपल्या समोर माहिती आलेली आहे ते बांगलादेश मध्ये जो काय अत्याचार आपल्या हिंदू बांधवांवर सुरू आहे म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीला आपली त्याची जात विचारली जात नाहीये त्या समोरच्या व्यक्तीला त्याचा पक्ष विचारला जात नाहीये त्या समोरच्या व्यक्तीला तो हातात कुठला झेंडा घेतोय हे विचारलं जात नाहीये त्याला फक्त त्याची ओळख हिंदू आहे तो तुला जगण्याचा अधिकार नाही एवढं म्हणून त्याला खेचून ठेचून मारलं जात या सगळ्या बाबतीमध्ये आपण सगळ्यांमध्ये जागरूकता आली पाहिजे म्हणून आवर्जून ही यात्रा काढली आहे आज मानवाधिकार दिवस आहे अन्य वेळी आपल्या समोर मानव मोठे मोठे लेक्चर दिले जातात मानव म्हणून आपले अधिकार काय आहेत मग ह्या जगामध्ये राहणारा प्रत्येक हिंदू हा जेव्हा हिंदू म्हणून जगत आहे मग त्याच्या अधिकारबद्दल आपण कोणत काही बोलणार नाहीत का आम्ही जेव्हा हिंदू राष्ट्राची संकल्पना मानतो तेव्हा आमच्या समोर फार टिकाव हो। की नाही हिंदू राष्ट्र तुम्ही कसं बोलू शकता आम्ही जेव्हा हिंदू राष्ट्रामध्ये उभे राहू ते ह्या हिंदू राष्ट्रामध्ये राष्ट्रामध्ये नव्वद टक्के हिंदू राहतात तिथे पहिले हिंदूंचे अधिकार बघितले जातील आणि मग सगळ्या लोकांचे लाड केली जातात जातील असं जेव्हा आम्ही ठणकावून सांगतो तेव्हा आमच्या टीका टिप्पणी होत हे लोक द्वेषाचं राजकारण करतात अन्य धर्माला अन्य धर्माच्या विरुद्ध घरळ ओकतात पण आता असंख्य जे मुसलमान समाजाचे जे काही तिथे धर्मगुरू आहेत नेते मंडळी आहेत त्यांची बांगलादेश मधली भाषण बघा भाषण आवर्जून ऐका ते आवर्जून आपल्या भाषणामध्ये आणि वक्तव्यामध्ये बोलतायत की हा बांगलादेश हा मुसलमानांचा राष्ट्र आहे हा इस्लाम राष्ट्र आहे इथे हिंदूंना कुठलीही जागा नाही हे थणकावून त्या इस्लाम राष्ट्रमध्ये बोललं जात आहे बघा ते इस्लाम राष्ट्रामध्ये अशी भूमिका घेत असतील तर मग आम्ही हिंदू हिंदू राष्ट्र असलेल्या आपल्या हिंदुस्थानामध्ये हिंदु सर्व धर्म समभाव आणि भाईचारा आणि गंगा जमुना तेजीब सारखे हे ते और और का का मोटा, मोटा जे टेपर कॉर्डर आम्ही का ऐकायचं हा प्रश्न प्रत्येक हिंदूंनी स्वतःला विचारलं जायचं अहो इस्कॉन सारख्या मोठ्या मोठ्या जे धर्मासाठी काम करणाऱ्या संस्था आज त्यांची काय चूक आहे जगामध्ये अशा पद्धतीच्या संस्था काय लोकांच्या सेवेसाठी दिवस रात्र एक करतात हिंदूंना एकत्र करणं हिंदूंची सेवा करणं आणि हिंदूंना बळ देणं हा एकमेव काम इस्कॉन सारख्या असंख्य ह्या सामाजिक संघटनेचा आहे पण आज त्या संघटनेच्या जे काय धर्मगुरू आहेत त्या धर्मगुरूंना अटक केलं गेलेला आहे त्या धर्मगुरूंची धर्म काय चूक आहे एकच चूक आहे त्या तो हिंदू आहे असंख्याचे लोक जे जा मारले जात आहेत आपले धर्मगुरु मारले जात आहेत त्यांची काय चूक आहे एकच चूक आहे ते फक्त हिंदू आहेत अहो फक्त हिंदूंपर्यंत हा विषय नाही अंकुश जाधवजीने सांगितलं आज हिंदूंबरोबर बौद्ध धर्माला पण वाक पाहिलं जात आहे आज गौतम बुद्धांची मूर्ती असतील बौद्ध समाजाचे आपले लोक असतील त्यांना ओळख विचारून त्यांना तिथे लटकून मारण जाण्याचं काम केलं जात असंख्य आमच्या माता भगिनी त्याचा उल्लेख माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी केलेला आहे अ बांगलादेश मध्ये आमच्या माता भगिनींचा हाल पाहिल्यानंतर मी तुम्हाला बोलतो तो व्हिडिओ सुरू केल्यानंतर पूर्ण पण करता येत नाही एवढे वाईट अवस्था त्या लोकांनी केलेली आहे सामूहिक बलात्कार हा तो राजरोज पद्धतीने बांगलादेशमध्ये सुरू आहे अहो जे काय आमचे इस्कॉनचे गुरु आहेत धर्मगुरु आहेत त्यांना जेव्हा अटक केली आणि जेव्हा वकील संघटनाने पुढे येऊन हो त्यांना त्यांची केस लिराव लढवण्याची इच्छा व्यक्त केली पहिला एक मुसलमान समाजाचा वकील आला त्याला जेव्हा अन्य मुसलमान समाजाच्या लोकांना कळलं की हा असा असा त्या धर्मगुरूचे के केस लढवणार आहे भर चौकामध्ये त्याला ठेचून ठेचून मारून टाकलं गेलं नंतर एक हिंदू समाजाचा वकील पुढे आला हे जेव्हा जिहादेन कळलं की बाबा आज त्या धर्मगुरूची केस लढतोय त्याला एवढं वाईट मारलंय तो कुठलाही क्षणी तो मरून जाईल अशा पद्धतीची बातमी आज त्या येऊ घेऊ शकतो अशा पद्धतीच्या अगर घटना बांगलादेश मध्ये घडत असतील आणि आज जसा आपण या न्याय यात्रेसाठी हिंदू म्हणून जेव्हा इथे उपस्थित झालोय सर्व जणांनी प्रत्येक घडलेल्या घटनावर भारतानी लक्ष ठेवलं पाहिजे पद्धतीने ते आपल्या हिंदू हाल अपेक्षा आणि जेव्हा आपण कुठला आवाज उचलतो भारतामध्ये तेव्हा केवढी नाटक केली जातात आमच्यावर केसेस टाकले जातात लोकांना सर्व धर्म समूहाची टेप रेकॉर्ड ऐकवली जाते अहो पण आता जे बांगलादेश मध्ये सुरू आहे जे अत्याचार सुरू आहेत अगर तुम्हाला थांबवता येत तर मग भारतामध्ये असलेल्या बांगलादेशांना आम्ही एक पण का ठेवायचं हा प्रश्नाचं उत्तर दिलं तर आम्हाला दिलं प्रश्नाचं उत्तर दिलं पण निलेशजींनी बोलले तर योग्य केसरकर साहेब बोलले ते योग्य आहे आम्ही हिंदू समाज म्हणून आज या समाजाला फक्त एका व्यक्तीवर विश्वास आहे तर तो विश्वासचा कुठलाही कार्य कोपऱ्यातला हिंदू असेल तर त्याला जगवेल आणि त्याला टिकवेल असे आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब जो आहे तो प्रेस हिंदू समाजाकडे कोण वापरायने बघू शकत नाही पण मोदी साहेबांना ज्या पद्धतीने मोदी साहेबांचं सरकार आज बांगलादेशला भेट बांगलादेशवर हवी पडत आहे बांगलादेशला इशारा देत आहे की तुम्ही हिंदूंचं संरक्षण करू शकत नाही तर भारताकडून पण तुम्ही मदतीची अपेक्षा ठेवू ठेवू नका पण मी मोदी साहेबांना हात जोडून विनंती करेन मोदी साहेब प्रयत्न तुम्ही नक्की करा पण इथून सिंधुदुर्गातून तुमचा एक हिंदुत्व आणि कार्यकर्ता एक हिंदू समाजातला एक व्यक्ती तुम्हाला विनंती करतोय अगर हे खरंच तुमचं कधी कापड एक आपलं ऐकत नसतील तरीही हे नाटक करून दाखवत असतील सुट्टी द्या एकाला आपण नाही सांगतो फक्त पाच मिनिटं मोबाईल बंद करून टाका आणि घरी जाऊन बसा हे एवढे हातावर मोजणारे आहेत ना आपल्याला सहावं मिनिटं पण लागणार नाही एवढे मकोडे सारखे आपल्या महाराष्ट्रात आणि देशात ते निलेशजी बोलले ते योग्य पिताय ते कोणाची जमीन घेत ते कोणाचे अधिकार मारतायत आपले मारतायत म्हणून ह्या अशा लोकांवर तुम्ही बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे बांधवानो हे बांगलादेश मध्ये असलेले लोक हे आपले कधी छोडणार नाहीत कारण काही ना का दोन हजार सत्तेचाळीस ला या भारताला इस्लाम राष्ट्र करायचंय आहे यांच्या सगळ्यांचा हे सगळ्यांनी शपथ घेतली आहे की जोपर्यंत या भारताला मी इस्लाम राष्ट्र तो या हिंदूंना स्वस्त जगायला द्यायचं नाही म्हणून या सगळ्या बद्दल आपण सगळ्या जणांनी फार जागरूक राहिलो का ही न्याय यात्रा फक्त इशारा आणि संदेश देण्यासाठी आहे आणि म्हणूनच आपण मुख मोर्चा काढला पण मी सांगतो ह्या पुढचा जो मोर्चा असेल तो काय मुख मोर्चा नसणार जिथे जिथे हे बांगल्यादेशी राहतात त्यांच्या सगळ्यांचे पत्ते पोलिसांकडे माहिती काढून पोलिसांच्या अगोदर आमचे हिंदुत्व कार्यकर्ते त्यांच्याकडे पोचतील पाठवणार नाही एवढा शब्द तुम्हाला या निमित्ताने देतो धमकी समजायची तर धमकी समजा पण आज जे काय बांगलादेश मध्ये चाललंय हा कुठलाही हिंदू सहन करू शकत नाही आमच्या धर्मामध्ये संयम दिला असेल आम्ही काय तुमच्यासारखे कट्टरपंथीच्या नावाने आमच्या धर्माचा धर्माची बदनामी करत नाही पण बांगलादेशमध्ये असलेला हिंदू पण जगण्याचा अधिकार आहे तुम्ही एक साधा विचार करा बांगलादेशमध्ये अल्पसंख्य आहे हिंदू त्यांना आज ठेचून ठेचून मारलं जात पाकिस्तानमध्ये अल्पसंख्या हिंदू त्याला पर्याय दिला जातो यात तू इस्लाम स्वीकार यात तुला आम्ही मारून टाकू आणि आपल्या देशामध्ये किती लाड केले जातात कुठले कुठल्या योजना काढायच्या कुठले कुठले स्कीम यांच्यासाठी आणायची मग ते मौलाना आझाद असो भाजाद असो आणि हे जेवढे शासकीय योजनांचे सगळे लाभ हे लोकच घेणार आता जरा विचारात मुख्यमंत्री लाडली बहीण योजनाची यादी जरा तुमच्या समोर दाखवतो कलेक्टरांना सांगतो जरा दाखवा त्याच्यामध्ये किती दोन पेक्षा जास्त अप्रत्य लोकांनी फायदा घेतला हे जरा आकडा बघा मी तर फडणवीस साहेबांना आम्ही सगळेजण विनंती करणार आहे मुख्यमंत्री साहेबांना ते साहेब त्या मुख्यमंत्री लाडलीबाई योजनामध्ये बदल करा आपल्या आदिवासी बांधवांना थोडा सूट द्या आणि नंतर दोन आपत्त्या लोकां दो, दो, लोकांपर्यंत ती योजना पोचणार असा नियम त्याच्यात घाला आणि तरच फायदा घ्यायला नंतर हे माराजी आमच्या राहणार आमच्या सगळ्या योजनांचा फायदा घेणार आणि मतदानाच्या दिवशी हमको तुझे का? इस्लाम आहे मग वळे तुझ्या काय इस्लाम काय काय कुठेतरी खेचायला जातो काय रे तेव्हा तुला आमचे मोदी साहेब आठवत नाही तेव्हा तुला आमचं महायुतीचं सरकार आठवत नाही मग तेव्हा घोषणा द्यायचं पहिला पहिला धर्म फिर राजकारण आणि मग वळे काय कोणाच्या योजनांमुळे तुम्ही खाताय कोणाच्या योजनांमुळे तुमच्या जे दहा दहा पंधरा पंधरा निघत हे कोणाच्या योजनांमुळे निघताय कुठेतरी फुत आहे का तिथे या सगळ्या गोष्टी या पुढच्या काळामध्ये फार बारकाई लक्ष दिलं जाणार जसा केशरकर साहेब बोलले राज्यामध्ये हिंदुत्वने विचाराचं सरकार आहे प्रत्येक गोष्टी हिंदू समाजाच्या दृष्टिकोनातून पाहिली जाणार आमच्या बांगलादेशमधला असलेला हिंदू त्याच्यावर अगर हाल थांबले त्याचे हाल थांबले नाहीत त्याच्यावर अत्याचार थांबले नाहीत तर माझ्या सिंधुदुर्गामध्ये आणि महाराष्ट्रामधला असलेला हिंदू समाज ज्या दिवशी आपला तिसरा डोळा उघडेल हे लोक औषधाला पण महाराष्ट्रामध्ये दिसणार नाही आज ना जात असताना तुम्ही जागृत राहिलं पाहिजे हा उद्दिष्ट या न्याय यात्रेचा या या होता जे व्हॉट्सअप वर चालले ते फक्त व्हॉट्सअप वर बघून मोबाईल बाजूला ठेवू नका रक्त ससळला पाहिजे आपण जागृत राहिलं पाहिजे तुम्ही एक फक्त विचार करा हे तर कुठल्या मुसलमानांबरोबर राहिलं झालं असतं तर त्याला लोकांनी आपला सिंधुदुर्ग पेटून टाकला असता दोन हजार एकवीस मध्ये मध्ये एक मस्जिद कोणीतरी जाळली नव्हती पण हे लोकांकडे खोटी बातमी यांच्याकडे आली हे लोकांनी नांदेड मालेगाव नाशिक मध्ये एवढं हिंसक आंदोलन केलं की के आमच्या पोलीस बांधवांच्या पण अंगावर गेलं आणि त्यांचे कपडे फाडले हिंदू लोकांच्या दुकानात घुसले घरात घुसले बायका पोरांचा अत्याचार केला का कारण का मणिपूरमध्ये कोणीतरी मस्जिद ती पण पडलो आणि म्हणून आम्ही बांगलादेश मध्ये झाल्यानंतर आम्ही तर फक्त न्याय यात्रा आणि मुख मोर्चा काढ हे तो सिर्फ ट्रेलर आहे हिंदू समाज जो भी पिक्चर दिखायगा तब तुमको तुम्हारा अब्बा भी याद आहे नाही इतका ध्यान रखना इतका ध्यान रखना म्हणून आपल्याला जाताना नाता एवढंच सांगेल जे निलयजीनी सांगितले बरोबर आहे हा जो काय भगवा हातात आणि डोक्यावर हो आहे ना ही एक जबाबदारी आहे आपण आपला हिंदू राष्ट्रामध्ये हिंदू म्हणून जगत असताना अगर ते लोक एवढे कडवट असतील ते लोक एवढ्या कट्टर दाखवताना दाखवत असतील आणि आपण नुसतं फक्त व्हॉट्सअप आणि सोशल मीडियावर कमेंट देत बसतो तर चालणार नाही तुम्ही तुमचा हिंदू म्हणून आपल्या समाजाची संरक्ष आपल्या समाजाची सुरक्षा करण्यासाठी तुम्ही तयार राहा आपल्या राज्यामध्ये हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे कुठल्याही हिंदूच्या केसाला धक्का लागणार नाही हा शब्द तुम्हाला मी या व्यासपीठाच्या निमित्ताने हायचं आहे आम्ही काय चिंता करतात तीन तीन आमदार आहेत हिंदुत्वादी विचार आहेत तीन तीन आमदार आणि नुसते आमदार नाहीये तुम्हाला माहिती आहे म्हणून आपल्याला सांगतो कसलीही चिंता करू नका हिंदू म्हणून महाराष्ट्र असेल सिंधुदुर्ग असेल आपण अभिमानाने आपल्या देश आपल्या समाजाबद्दल धर्माबद्दल जागृत राहून बांगलादेश मध्ये अगर उद्या ते तर इकडच्या हिंदू समाजाने भीती निर्माण करायला पाहिजे त्यांच्या इकडच्या त्यांच्या नातोयकांनी बांगलादेश मध्ये फोन करायला पाहिजे अरे तू गप्प बस नाहीतर मला उद्या माझी सकाळ दिसणार नाही रे बाबा असा धाक हिंदू समाजाचा इथे कोणाच नाही काढा सगळेजण मोबाईल हातातून आणि दाखवा येईल बांगलादेशमध्ये हिंदूंना की आपण सगळेजण बरोबर लाईट ऑन करा सगळेजण ईशानला काढा आणि स्वतःचा काढा ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका